आता प्रेसचे सगळे बांधव इथे आहे, तर आम्ही आमच्या स्तरावर अमरावती जिल्ह्याचे सगळे नागरिकांना मी आवाहन करतो की हे जे आरोपीच्या मॉडस जे आहे की आम नागरिक ते रस्त्यावर पायी किंवा मोटरीने जात आहे आणि मागून टू व्हीलरवर दोन अज्ञात व्यक्ती येतो आणि ते स्वतः पोलीस म्हणून त्यांची स्वतःची खोटी I card दाखवून ते लोक जे आहे त्यांना असं विश्वास देतो की रस्त्याच्या समोर काही गंभीर गुन्हा, दरोडा किंवा मर्डरसारखी गुन्हा घडलेली आहे आणि तिथे आरोपी आहे, तर तुमच्या अंगावरचे जे काही सोना दागिनेचे जे काही आहे ते तुम्ही काढून एक पुडीमध्ये बांधून तुम्ही इथे ठेवा असं म्हणून त्यांना आम नागरिकांना हे करतो. आणि ते पुडी एकदा बांधली की ते जे आहे ते मोमेंटरीली ते लोकांच्या कॉन्सन्ट्रेशन हे डिस्ट्रॅक्ट करून ते इंटरचेंज करतो. ते पुडी इंटरचेंज करून ते ओरिजिनल दागिने जे आहे ते स्वतः लपून ठेवतो आणि इतर जे पुडी आहे ते फिर्यादीकडे हातातला देऊन त्यांना तिथून रवाना करतो की तुम्ही आता जाऊ शकतो म्हणून. आणि एकदा 1-2 किलोमीटर किंवा एक 15 मिनिट ते समोर गेले की फिर्यादी संशय येऊन ते स्वतःच्याकडे जे पुडी ते बांधून दिली होती ते ओपन करून ते बघतो की हे पुडीमध्ये सोने दागिने नाही, आणखी इतर काही मुद्देमाल आहे म्हणून ते तसा प्रकारच्या फसवणूक करत आहे. तर मी नागरिकांना आवाहन करतो की जर तुम्हाला कोणी असा माणूस रस्त्यावर हे करतो तर कृपया तुम्ही त्यांच्या फसवणुकीमध्ये येऊ नका, नंबर 1. आणि नंबर 2, जर तुम्हाला जे काही शंका वाटली तर ताबडतोब तुम्ही डायल 112 पर डायल 112वर तुम्ही संपर्क करा आणि डायल 112वर जे काही तुम्हाला रेस्पॉन्ड करत आहे ते खरे पोलीस आहे आणि डायल 112वरून जे रेस्पॉन्ड करून तुमच्याकडे ते पोलीस येणार आहे, तुम्हाला जे संपर्क करणार येणार आहे ते खरे पोलीस आहे. तर तुम्ही कृपया असा खोटे पोलीस म्हणून जे तुमचे फसवणुकीचं जे प्रकरण आता घडलेली आहे त्या फसवणुकीमध्ये तुम्ही हे करू नका अशी आम्हाला नागरिकांना विनंती आहे, आवाहन पण आहे.
अटक केली नाही. म्हणजे he is a interstate wanted criminal right from UP police, MP police, Maharashtra police, Telangana, Karnataka, Odisha, Jharkhand. म्हणजे हे सेंट्रल इंडियाचे जे काही मोस्ट पोलीस युनिट्स आहे ते सगळे ते आरोपीचा शोध घेत होते सिन्स लास्ट 8 इयर्स, पण ते सापडला नाही. पण फायनली आम्हाला हे यश मिळाली, तर हे चेरी ऑन the top सारखा आहे. म्हणजे ते सगळे युनिटनी प्रयत्न केली पण आम्हाला यश मिळाली, तर हे आणखी जास्त म्हणजे जास्त मिठास की बात हो गई है हमारे लिए. तो it is a very good this thing. And नमस्कार. <clears throat> मागील काही दिवसात अमरावती ग्रामीण जिल्ह्यात नागरिकांना रस्त्याने जात असताना अडवून आरोपींनी स्वतः पोलीस असल्याने आणि रस्त्याच्या पुढे काही खून किंवा दरोडा असासारखा गंभीर गुन्हा घडलेली असलेल्याची खोटी बातमी करून साक्षीदाराकडून नागरिकांना म्हणजे त्यांच्या सुरक्षित दृष्टिकोनातून त्यांचे फिर्यादीचे अंगावर जे काही सोन्याचे दागिने, पैसे जे आहे ते खिशात टाकून ते त्यांच्या फोर व्हीलर किंवा टू व्हीलरच्या आतमध्ये ठेवून आणि त्या काळात ते लोकांना फसवणूक करून ते हिसकावून घेण्याची ते गुन्हे खोटे पोलीस म्हणून सांगून ते हिसकावून घ्यायची जे गुन्हे आहे ते घटना घडलेली आहे. असा पूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी असा घडलेली आहे. ते बघून आम्ही आमच्या स्तरावर LCBचे टीम, PI LCB आणि त्यांचे अंडरला PSI Hatwar आणि PSI Bambulkar आणि हे दो टीम ते आरोपीच्या शोधकामी आम्ही ठेवलेली होती. आणि कालच्या रात्री <clears throat> ते टीमला सक्सेस भेटलेली आहे आणि एक SUV नाकाबंदी दौरान SUVच्या तपासणी केला तर एकूण 4 आरोपी आम्हाला मिळाले. त्यापैकी आरोपी क्रमांक 1 इराणी जाहीर अब्बास उर्फ मोठा अब्बास शेकू अली, आरोपी क्रमांक 1. आरोपी क्रमांक 2 लाला उर्फ गांधी समीर शेख हे आरोपी क्रमांक 2 आहे. आरोपी क्रमांक 3 वसीम शब्बीर इराणी 3. आरोपी क्रमांक 4 नसीर हुसेन अजीज अली. हे चारी जे आरोपी आहे ते एक SUVमध्ये प्रवान करताना ते देवगाव फाटाजवळ नाकाबंदी दौरान ते पोलिसांच्या तपासणीमध्ये निष्पन्न झाला आणि ताबडतोब पोलिसांनी त्यांना कस्टडीमध्ये घेतली आणि त्यांच्याकडून विचारपूस सुरू केलेली होती. हे मेन आरोपी क्रमांक 1 इराणी जाहीर अब्बास म्हणून जे आहे त्यांनी इतर 3 आरोपीसोबत अमरावती ग्रामीण जिल्ह्यामध्ये एकूण 9 गुन्हे सेम मॉडेसमध्ये सेम प्रकरणात ती केलेली असं त्यांनी कबुली दिलेली आहे. आणि एकूण हे 9 गुन्हा त्यांनी कबुली दिलेली आहे ते अमरावती ग्रामीणचे आहे. आणि आम्ही त्यांच्याकडून रिकव्हरी जे केलेली आहे त्यांची एकूण अमाऊंट जे आहे ते 21 लाखाची रिकव्हरी केलेली आहे. आणि त्या 21 लाखाला पूर्णपणे 221 ग्राम सोना ते रिकवर झालेली आहे. तर 9 गुन्हे ते अमरावती ग्रामीणची आहे. ते सोडून Maharashtra चे इतर ठिकाणी इतर युनिटमध्ये एकूण 12 गुन्हे त्यांनी केलेली असा त्यांनी कबुली दिलेली आहे. आणि ते सोडून इतर राज्याचे पण काही गुन्हे त्यांनी हे केलेली आहे. तर इन टोटल म्हणजे अमरावती ग्रामीण, Maharashtra चे इतर जिल्ह्याच्या आणि इतर स्टेट्स जे आहे तेलंगणा, छत्तीसगड, कर्नाटक, मध्य प्रदेश, झारखंड, पश्चिम बंगाल असा एकूण 25 इन टोटल गुन्ह्याच्या कबुली ते आरोपींनी दिलेली आहे. आणि इम्पॉर्टंटली एक दोन आणखी गोष्ट इम्पॉर्टंट आहे की नंबर 1 जे आरोपी आहे इराणी जाहीर अब्बास म्हणून, त्यांच्या शोधसाठी UP पोलीसनी 15,000च्या बक्षीस ऐलान केलेली होती. आणि क्रमांक 2, आरोपी नंबर 2 लाला उर्फ गांधी समीर शेख, त्यांनी अशी कबुली दिलेली आहे की ते मकोकाच्या आरोपी आहे आणि ते आत्ता बेलवर आहे आणि बेलवर होताना सुद्धा त्यांनी ते गुन्हा केलेली आहे. तर ऑब्वियसली आम्ही बेल कॅन्सलेशनच्या पण कारवाई त्यांच्या विरोधात आम्ही करणार आहे. तर हे दोन गोष्टी सोडून तिसरी गोष्टी असं आहे की त्यांच्या कोण <clears throat> 221 ग्राम सोना ची रिकव्हरी आणि एकूण 21 लॅक्सची रिकव्हरी जी आहे ते मोठी कारवाई आहे आणि मोठी यश जे आहे आम्हाला मिळालेली आहे. तर I congratulate my team, Amravati ग्रामीणच्या LCB टीमला मी कंग्रॅच्युलेट करतो की त्यांनी पूर्णपणे काही दिवसात सगळे काम बाजूनं ठेवून त्यांनी ते केसवर वर्कआउट केली आणि प्युअरली <clears throat> CCTV फुटेजचं ॲनालिसिस करून आणि इतर गोपनीय पद्धतीने जे काही इन्फॉर्मेशन, जे काही सोर्सकडून इन्फॉर्मेशन ते घेऊ शकतो ते घेऊन त्यांनी प्युअरली पोलीस वर्कप्रमाणे ते आरोपीचा शोध घेतला आणि फायनली आरोपीच्या मुवमेंट पण ट्रॅक केलेली होती. असं नाही की आरोपी बायलक आमच्याकडे सापडला म्हणून, पण नाकाबंदी जी ठेवलेली होती ते पण based on some confidential information की आरोपी तसा गाडीमध्ये प्रवास करत आहे आणि त्यांची रूट असा आहे म्हणून ते गोपनीय माहिती जी मिळाली होती, म्हणजे कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन, त्याप्रमाणे आम्ही नाकाबंदी पण ठेवलेली होती. तर लक तर आहे पण प्युअरली हार्डवर्क जास्त आहे आणि त्याबद्दल आम्ही PI LCB सोबत PSI Hatwar, PSI Bambulkar आणि आमचे सगळे LCBचे.